आरक्षणावरून Maharashtra मध्ये समाजामध्ये तेढ निर्माण होतात अशी परिस्थिती आहे, तर हे हाताळलं जाते का सरकारकडून व्यवस्थित?
आरक्षणाचा मुद्दा आपल्या ह्याच्यात नाही आहे. आपण आता सध्या
नाही, Maharashtra तल्या व्यवस्थित
बरोबर आहे, पण हा विषयांतर होतोय. आपली पत्रकार परिषद ही सध्या बांगलादेशमधल्या घटना याच्यावरती.
या विषयावर
आणि खरं सांगू का, आमचे हे प्रमुख आहेत अविनाश बापू,
तुम्हीच Maharashtra चा उल्लेख केला म्हणून म्हटलं.
त्यांनी होकार दिला. सांगू, मराठा आरक्षण हा मुद्दा कळीचा मुद्दा आहे, जास्त बोलत नाही. आमच्या गावात सांगलीत कमांडो ट्रेनिंग कॅम्प आहे, त्याच्यात प्रवेश वाघा सिंहानी मागावा का? वाघ आणि सिंहानी कमांडो ट्रेनिंग कॅम्पमध्ये फी भरून नाही, निःशुल्क असलं तरीसुद्धा जावं का? एखादं ग्लायडिंग सेंटर आहे, विमान उडवण्याची कला, त्याच्यात गरुडांनी प्रवेश घ्यावा का? स्विमिंग क्लब, माशानी मलाही स्विमिंग क्लबमध्ये प्रवेश पाहिजे, जावं का? आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? सिंहानी संबंध जंगल सांभाळायचं आहे. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात विना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे आहेत, त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडाने ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे. हलकट माणसाला तुझा जे तुकारामांचं मोठेपण पाहवत नव्हतं त्या हलकटाने हा तुक्या किती नालायक आहे हे लोकांना दाखवण्यासाठी म्हणून, कारण ते स्वतःच्या मापानेच तुकारामांना मोजत होते. तुझा इतके इतके पैसे देतो आणि तो रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी म्हणून भजन करत बसतो एकटा त्या झाडाखाली, जा आणि मागणं गुडघ्यान धक्का दे, त्याच्या डोक्याचं पागोटोड, त्याचा तंबोरा हिसकावून घे. म्हणजे तो तुला मारायला उठेल. म्हणून एका स्त्रीला उद्युक्त करून पैसे देऊन त्यांनी धाडली, ती गेली. तुकाराम महाराज एका चित्र झाले होते, तिने हे सगळे चाळे केले. तशी मागून माय असं का करतेस? तर ती बोलते, तुझ्यापासून मला भोग पाहिजे, तुझ्यापासून मला भोग पाहिजे. त्याच्यावरती तुकाराम स्फूर्त अंतःकरणातल्या भावना असणारा एक अभंग आहे त्यांचा, पराविया नारी रखुमाई समान, हे गेले नेमून ठाईचे, जाईऊ तुम्हा ते नगरा सायास, आम्ही विश्वास नवायचे, न देखेवे म्हणजे तुझे पतन, नको हे वचन दुष्टवदो, तुका म्हणे तुझं पाहिजे भरतार, तरी काय न थोडे झाले, या शेणच खायचं असेल तुला तर काही कुत्री पडली त्यांच्याकडे जा, आम्ही विष्णुदास आहोत, हे पाप करणार नाही. ही तुकारामांच्या अंतःकरणातली पराविया नारी रखुमाई समान, कोणतीही जगातली स्त्री असो ती माझी आई आहे. ही श्रद्धा नसल्यामुळं कलकत्त्याचं प्रकरण घडतं. हे श्रद्धा नसल्यामुळं दर दिवशी वर्तमानपत्रात 4-5 बलात्काराच्या बातम्या असतात. मला असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे ती सुरेखचा योजना चांगलं आहे, काही हरकत नाही, उत्तम आहे. परंतु नुसते मानधन नाही किंवा श्रद्धाधन नाही, माय बहिणीला तिच्या शिलाबद्दल सुद्धा अभिवचन दिलं पाहिजे. तुझ्या केसाला कोणी धक्का लावला त्याला इहलोकीची यात्रा संपवावी लागेल, असं तुझ्यासाठी माझं शासन असेल. तुझा श्वासोश्वास स्वर्गात सुरू होईल, हित नाही राहणार. माझी मुख्यमंत्र्यांना कळकळीची प्रार्थना आहे, तुम्ही ही योजना हे करा. ह्या देशात भयाचा काय संबंध? माता भगिनींचा अशा प्रकारचा व्यवहार त्यांच्याशी करणं ही फरक ज्याला स्वर्गवासी व्हायची तातडी आहे त्यांनीच करावा, हे लोकांच्या लक्षात येईल अशा शिक्षा पाहिजेत. आणि खरं सांगू का, शासनाने हा नियम करावा न करावा त्यांनी करावा, पण माझं स्वतःचं मत असं की लव जिहाद हा उघडा जाणीवपूर्वक बलात्कार करण्याचा हलकट धंदा आहे. ते बलात्कार हा लव जिहाद हे जो करील शिवछत्रपतींनी रांझाच्या पाटलाला बोलवून 3 वेळा, तिसऱ्यांदा आल्यानंतर ते म्हणले, तू पाप केलंयस. मी केलं नाही म्हणला. पाप केले, मी नाही केलं म्हणला. तू खरं बोल, पाप केलेस. त्याचं म्हणला परत नाही, परत नाही, चुकलं चुकलं चुकलं, हाय चुकलं नाही, पाप कबूल केलं. कोपरापुरते आत गुडघ्याचे पाय धडापासून मस्तक वेगळं करा आणि याच्या देहाचे तुकडे तुकडे करून गावंदरीच्या पलीकडं कोल्या कुत्र्याने खायला घाला. शिवछत्रपतींचा जो, कारण त्या रांझाच्या पाटलांनी दुपारी 12 वाजता सगळे शेतावरती कामाला गेल्यानंतर ती एकटीच आहे असं बघून तिच्यावरती अत्याचार केला होता. शिवछत्रपतींचे हे जे वर्तन आहे ते संबंध देशानी देवमस्तकी धरावा तशी ही विलक्षण परावी आणणारी रखमाई समान ही साक्षात माता आहे, हे धरूनच राष्ट्र चाललं पाहिजे. याचं भारत माता की जय या घोषणेचा काय अर्थ आहे? काही अर्थ नाही. काय?
महाराजांचं. महाराजांचं.
हां, ते महाराज काही बोलले त्यांना अटक करा. तुमचं मत काय? मी त्यांना सांगितलं, Maharashtra नावाचं एक अत्यंत जागत्या अंतःकरणाच्या लोकांचं राज्य आहे. त्या राज्याचं नेतृत्व करणारे मुख्यमंत्री धोरणी विद्वान चांगला मनुष्य आहे, हिंमतवान आहे, देशभक्त आहे. ते काही निर्णय घेतील तोच निर्णय आमचा असणार. कुटुंब प्रमुखाचा निर्णय हा कुटुंबातल्या घटकांनी मानायचा असतो. आता उद्धवराव ठाकरे हिंदुत्वाचे अभिमानी, त्यांचे वडील ते इतकं थोर होते की गेल्या 150-175 वर्षात अशा प्रकारची व्यक्ती हिंदू समाजाला एकत्र आणणारी झालेली नाही आहे कुणी. 1857 सालानंतर या देशात हिंदुत्वाची ताकद उभी करणारी व्यक्ती बाळासाहेब ठाकरे आहेत, त्यांचे पुत्र आहेत, त्यांचंसुद्धा मत ते बोलत नाही आहेत, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून मी त्याला म्हणलो, अरे उद्धवराव किंवा एकनाथराव बोलतील, कल्पित असतील, तेच आपलं मत, दुसरं काय मत असणार आहे आपलं? असणार नाही. कुटुंब प्रमुखाचं मत ते आपलं मत.
कुठल्या मुद्द्यावर बोलत नाही उद्धव ठाकरे, कुठल्या मुद्द्यावर बोलत नाहीत असं तुम्हाला वाटतं?
ते सगळ्याच मुद्द्यावरती बोलतात. तुम्हीच एकदा कधीतरी जाऊन सगळेजण भाडे खर्च देतो त्यांना बांगलादेशबद्दल काय मत आहेत ती विचारा. म्हणजे अगदी निखळ काय ते कळेल.
साधारण याच.
आपण काय करणार आहे?
आम्ही आमच्या पातळीवरती सांगली जिल्ह्यातल्या ज्या ज्या गावात सूर्योदय होतोय त्या प्रत्येक गावात दिनांक 25ला कडकडीत अति कडकडीत बंद पाळण्याचं ठरवलंय, तसं आवाहन करणार आहोत. आणि Maharashtra तही जिवंतपणाचे हे सखी लक्षण, चैतन्याची खूण देशप्रीती, तसं काही ठिकाणी बंद झालेत, पण अति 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 टोकाचा कडवा बंद इथं पाळण्याचं ठरलेलं आहे.